बघा, आज आपल्याला काय बघायचं बघा, आज आपल्या कार्यशाळेचा कितवा दिवस आहे? पाचवा. आज आपल्याला काय बघायचं बघा की मला यशस्वी वक्ता व्हायचं आहे, मग मी नेमकं काय करायला पाहिजे. बघा, सगळेजण इकडे लक्ष द्या बघू. मग आपल्याला काय करायला पाहिजे हे 10 मुद्दे मी तो वळीन लिहिलेत, आपण एक एक मुद्द्याचा आपण विचार करूया. बघा, पहिला मुद्दा आहे आपल्या मनामध्ये प्रबळ इच्छाशक्ती हवी. बघा, इच्छाशक्ती म्हणजे काय? आपला माइंडसेट हा क्लिअर असायला पाहिजे. आपल्या मनामध्ये विचार हा क्लिअर पाहिजे. कुठला विचार पाहिजे? पॉझिटिव्ह पाहिजे. म्हणजे येस I can do, म्हणजे मी भाषण उत्कृष्ट प्रकारे करू शकतो, हा विचार मनामध्ये पक्का असायला पाहिजे. म्हणजे पहिले आपल्या डोक्यामध्ये आपण काय करायला पाहिजे की मला भाषण हे चांगल्या पद्धतीने करायला येणारच आहे, हा विचार आपल्या मनामध्ये असला पाहिजे. म्हणजे प्रबळ इच्छाशक्ती असली पाहिजे. दुसरा विषय आपला आहे, आपण भीतीवर स्वार व्हायला शिकलं पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे बघा, आपण आपल्या मनातली भीती काढून टाकायला पाहिजे. म्हणजे जसं भीतीरूपी जे घोडा आहे ते आपण घोड्यावर बसायला पाहिजे आणि त्याची लगाम आपल्या हातामध्ये घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्या मनातली जी भीती आहे ती पहिल्या डोक्यातनं डिलीट मारायला पाहिजे. मोबाईल मधलं किंवा कम्प्युटर मधलं एखादं फंक्शन नको आहे, त्याला व्हायरस लागला असं वाटतं, आपण काय करतो, पटकन डिलीट ऑप्शनवर जाऊन डिलीट मारतोय. सेम त्या पद्धतीनं आपल्या डोक्यामध्ये मला भाषण येणार नाही हा विचार आला तर पटकन डिलीट मारायचा. म्हणजे आपण आपल्या मनामध्ये येणारी जी भीती आहे त्याच्यावर स्वार झालं पाहिजे. मग भीती कशाची असते? आपल्याच मनात येत असते. काय विचार येतात? मला हे जमेल का, मला ते करता येईल का, मला लोक काय म्हणतील, मला हसायला लागतील, माझा तो अभ्यास नाही झाला, माझ्या लक्षात राहत नाही, हे असे असंख्य प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येत असतात. आणि म्हणून आपण काय करायचं, भीती मोडायसाठी आपणच भीतीवर स्वार व्हायचं. त्याच्यानंतर तिसरं, तयारीने आत्मविश्वास येतो. कुठल्या पण कामाची सुरुवात करताना काय पाहिजे? कॉन्फिडन्स लेवल आपला हाय असायला पाहिजे, आत्मविश्वास असायला पाहिजे. म्हणजे जसं नेपोलियन आपल्या सैन्यांना कुठली पण गोष्ट सांगताना एकच वाक्य होतं, काय? Nothing is impossible. या जगात कुठलीच गोष्ट अवघड आहे पण अशक्य नाही. तोच विश्वास आपल्याला असायला पाहिजे. आणि मग हे कशाने येणार आहे आत्मविश्वास? आपल्याला प्रिपरेशन करायला पाहिजे, तयारी करायला पाहिजे. उद्या बोलायचं आहे तर उद्याच उद्या जाऊन वही पेन हुडकून चालणार नाही, आदल्या दिवशी तयारी करायला पाहिजे. मग मुद्दे काढायला पाहिजेत, मग कुठल्या मुद्द्याला अनुसरून काय बोलायला पाहिजे, किती मिनिटाचा मला वेळ दिलेला आहे, या पद्धतीनं पहिली तयारी करायची. घरात पुन्हा पुन्हा सराव करायचा, आरशासमोर बोलायचं, घरातल्या मंडळींच्या समोर बोलायचं किंवा एखाद्याला व्हिडिओ करायला लावायचा आणि मग आपलं काम करायचं. कशा पद्धतीने झालाय हा प्रिव्ह्यू मध्ये जाऊन पुन्हा पुन्हा बघायचा. म्हणजे तयारी घरी करायची तर आपलं भाषण चांगलं होणार आहे. त्याच्यानंतर प्राची समोर लक्ष असायला पाहिजे.
पुढे बघा, श्रेष्ठ वक्त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घ्या. आपल्यासमोर एक कोणतरी आयडियल पाहिजे, आपण ज्यांना फॉलो करतोय अशा माणसाचा आदर्श डोळ्यासमोर घ्यायचा. समजा तुम्हाला एखादा नेता, एखादा बोलणारा वक्ता आवडत असेल तर त्या वक्त्याची भाषणं जे आहेत, त्यांचा अभिनय, त्यांची बोलण्याची सांगण्याची सुरुवात कशी आहे याचं वारंवार निरीक्षण करायचं. ते हावभाव कसे करतात त्या गोष्टी पुन्हा पुन्हा बघायच्या आणि स्वतः त्या पद्धतीने करायचा प्रयत्न करायचा. म्हणजे श्रेष्ठ वक्त्याचा आदर्श डोळ्यासमोर घ्या, ही चौथी गोष्ट आहे. मुलांनो, पाचवी गोष्ट आहे भाषणाची सुरुवात आणि मध्य. मग भाषणाची सुरुवात करताना काय करायला पाहिजे? आपल्या समोर बसलेले श्रोते हे नवखे असतील, त्यांना पहिल्यांदा आपलंस करण्यासाठी आपल्याला भाषणाची सुरुवात करताना त्यांच्या मनाला आवडेल अशा एखाद्या गोष्टीने सुरुवात करायला पाहिजे. मग एखादा चुटकुला सांगा, एखादा विनोद सांगा, एखादी म्हण सांगा, एखादा वाक्यप्रचार सांगा, तुम्हाला जे बरं वाटतंय ते सांगा किंवा एखादं गाणं सादर करा आणि त्या लोकांना आपलंच करा आणि मग तुमच्या भाषणाला सुरुवात करा. जसं एखादा शेतकरी शेतामध्ये डायरेक्ट बी न पेरता तो शेतीची मशागत करतो, तशा पद्धतीने बसलेल्या श्रोत्यांची मशागत करा. त्यांचं मन तुमच्याकडे आतुर, त्यांचे कान तुमच्याकडे आतुर झाले पाहिजेत. मग भाषणाला सुरुवात करा आणि मग सुरुवात केल्यानंतर जो विषय मांडायचा आहे त्या विषयाचा मध्य म्हणजे विषयाचा गाभा जो आहे त्याला स्पर्श करा. त्याच्यावरती एक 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 मुद्दा टप्प्याटप्प्यानं मांडा आणि सुरुवात करा. त्याच्यानंतर भाषणाचा शेवट हा आकर्षक असला पाहिजे. जशी सुरुवात आहे तसा शेवट पण झाला पाहिजे. जसं जेवण यथेच्छ असतं, लास्टला आपल्याला काय असतं, एक स्वीट डिश दिलेली असते, तसं भाषणाचे शेवट सुद्धा स्वीट डिश सारखा झाला पाहिजे. लक्षात घ्या. म्हणजे जाताना असा एखादा मेसेज द्यायचा, लोकांना घरी गेल्यानंतर सुद्धा त्यांनी विचार केला पाहिजे, वा काय भारी आज आपल्या कानावरती शब्द पडले, खरंच आपल्याला वाचनाची किती गरज आहे हे त्यांनी सांगितलं, हे त्यांच्या डोक्यात भाषणाचा शेवट. त्याच्यानंतर मध्ये मध्ये परिणामकारक बोलणे असायला पाहिजे, लोकांना आवडेल असं बोललं पाहिजे. समजा वाचाल तर वाचाल तर मग मगाशी कसं विद्येविना मती गेली वगैरे महात्मा ज्योतिबा फुले सांगितलेला मंत्र, कान मंत्र सांगितला. मध्ये मध्ये practice makes a man perfect. एका समजा महिलांच्या बद्दल सांगितलं, behind every success man there is woman and success too. म्हणजे एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एखाद्या स्त्रीच हात असतो, म्हणजे ही ब्रीद वाक्य. समजा अभ्यास करण्यासाठी युपीएससी किंवा एमपीएससीच्या मुलांना गायडन्स करायला लागला तर त्यांना पहिलं सांगितलं पाहिजे, not a failure but low aim is crime. मुलांनो, आयुष्यामध्ये मोठी स्वप्न बघा, छोट्या स्वप्नांचा पाठलाग करू नका, मोठी स्वप्न बघा, तुमच्या कुवतीपेक्षा ज्यादा विचार करा. आणि म्हणून म्हणतात not a failure but low aim is crime. म्हणजे आयुष्यामध्ये अपयशी होणं गुन्हा नाही, पण छोटी स्वप्न बाळगणं गुन्हा आहे मित्रांनो. म्हणजे आपले बोलणे परिणामकारक असण्यासाठी वेगवेगळ्या सुभाषितांचा वापर करायचा, म्हणींचा आणि गाण्यांचा वापर करायचा. त्याच्यानंतर जसे श्रोते तसे भाषण. समजा आपल्यासमोर शेतकरी बांधव असतील तर त्यांच्याशी हितगुज साधताना त्यांच्या कळेल अशा भाषेमध्ये त्यांच्या संग बोललं पाहिजे.
महिलांच्या बाबतीमध्ये असेल तर महिलांना आवडेल, त्यांना रुची असेल त्या विषयाचे वेगवेगळे दाखले आणि उदाहरणे दिले पाहिजे. म्हणजे जसा श्रोता तसा वक्ता, फ्लेक्झिबल म्हणजे तो लवचिक असला पाहिजे, म्हणजे त्याला वळण घ्यायला जमलं पाहिजे श्रोते नेमके किती वयोगटाचे. बालवाडीची मुलं असतील आणि मी जर इंग्रजी पटापटा बोलायला लागलो तर सगळीच्या सगळी मुलं निघून जातील, मी एकटाच माईकवर बडबडत असणार आहे का? तर त्या पोरांना काही समजत नाही. म्हणजे त्यांच्या बुद्धीची लेवल काय आहे हा विचार घेऊन आपण, म्हणून म्हणतात जसे श्रोते तसे भाषण. आणि त्यानंतर नववा विषय आहे व्यासपीठावरील शिष्टाचार पाळणे. तुम्ही व्यासपीठावर प्रमुख पाहुणे असाल आणि बसला असेल तर तुम्ही जर मांडी घालून असं बसला तर पायाची मांडी हलवणे, पायाच्या अंगठ्याने इकडे तिकडे काहीतरी करणे, खिशात हात घालणे, बाजूच्याला डिवचणे, असले कसले तरी बारीक सारीक प्रकार करायचे नसतात. दुसरं महत्वाचं, मध्येच मोबाईलवर बोलणे, मध्येच पटापटा उठून जाणे, असल्या गोष्टी कदापि करायच्या नाहीत. म्हणजे व्यासपीठावर असताना आपल्याला सगळी लोक बघतायत हा विचार आपल्या डोक्यामध्ये असला पाहिजे. बोलताना सारखं सारखं पुनरुच्चार करायचं नाही, तीच तीच वाक्य पुन्हा पुन्हा बोलायचे नाही, सारखा सारखा घाम पुसायचं नाही, खिशामध्ये हात घालायचे नाही, मागे हात बांधायचे नाही, हाताची घडी घालायची नाही. म्हणजे हे व्यासपीठावरचे शिष्टाचार वारंवार पाळायचे. माईकशी चाळे करायचे नाही, माईक पकडल्यानंतर माईकवर असं असं मारत बसायचं नाही, असं असं फिरवायचं नाही. म्हणजे हे साधे साधे शिष्टाचार आपण पाळायला शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा शिष्टाचार म्हणजे सगळ्या श्रोत्यांच्या पुढे आपली नजर असायला पाहिजे. आणि शेवटचा आहे श्रोत्यांच्या मध्ये आवड निर्माण करा. आणि मग ही करायची असेल तर आपलं वाचन असायला पाहिजे. म्हणून त्या विषयाचा गाढा अभ्यास असेल तर श्रोते तुमच्याशी खिळून राहतील. तुम्ही जेवढा वेळ बोलणार आहे तेवढा वेळ जागचे हलणार नाही. आणि मग अशा पद्धतीने या 10 मुद्द्यांचा जर आपण तुम्ही प्रामाणिकपणे वापर केला, नक्की तुम्ही या ठिकाणी भाषण कलेमध्ये यशस्वी व्हाल, हा विश्वास मला वाटतो. पुन्हा एकदा या 10 मुद्द्यांचा विचार करा आणि याच्यावरती इम्प्लिमेंटेशन करा, याच्यामध्ये सुधारणा करा आणि याला अनुसरून तुम्ही तुमच्या भाषणाची तयारी करा. ओके, धन्यवाद.